शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी न्हावरे येथे सभा घेतली. या सभेला मुख्य उपस्थिती लावली ती म्हणजे राज्याचे मंत्री प्रवीण दरेकर यांनी. या सभेसाठी जनता दल सेक्युलरचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, पैलवान मंगलदास बांदल, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गिरे व राहुल बाबूराव पाचरणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रवींद्र काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, रासपचे तालुका अध्यक्ष शिवाजी कुऱ्हाडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल काशीद, राजेंद्र कोरेकर, शरद कालेवार, दौला पाटील खेडकर, न्हावरेचे माजी सरपंच गौतम कदम, शहाजी जाधव, रोहिणी शेंडगे, शिंदोडीचे सरपंच अरुण खेडकर, जय मल्हार क्रांती संघटनेचे प्रवक्ते विष्णू चव्हाण आदी पदाधिकारी व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नाना हे भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विचारावर कष्टकरी, पीडित, उपेक्षित, वंचित समाजासाठी काम करतात. आणि जर एखादा कार्यकर्ता अविरतपणे आपल्या गरीब समाजासाठी काम करत असेल तर त्याच्यावर प्रेम करायचं नाही तर कोणावर करायचं? आणि हा गरीब वंचित समाज आज या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांच्या मागं ताकदीनं उभं राहत असताना त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि आढळराव पाटील साहेबांचं काम आणखी ताकदीनं त्यांनी करावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज महाराष्ट्रभर नाना शितोळे हे बहुजन समाजासाठी फिरतायत. 7-8 मतदारसंघामध्ये जिथे जिथे समाजाचा प्रभाव आहे, मला सांगायला अभिमान वाटतो की असा एकमेव समाज आहे जो 100% आज भारतीय जनता पार्टी महायुतीच्या मागे त्या ठिकाणी उभा आहे. त्या समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात.